नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लहान मुलींना परकर पोलकं आणि तेही परकर पोलकं शिवताना फक्त आपण बाहेर शिलाई करून प्रत्येक वेळेला शिवतो, परंतु लहान मुलींचं असल्यामुळं कसं होतं ते शिलाई आत कशी जाईल आणि ते मुलांना इरिटेट करणार नाही आणि त्या पद्धतीनंच आपण इथं पुढं शिवायचं आहे. म्हणजे मुली हे कसं आवडीनेही कपडे घालतात की जास्त तर स्किनला जास्त प्रॉब्लेम होत नाही इचिंगचा. त्यामुळे बघा मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे आणि ऑलरेडी मी माझं परकर काही झालेलाच आहे रेडी, का तर काही परकर काही एकदमच इझिली आणि सोपं असतं, त्यामुळे काही एवढं त्याच्यामध्ये नाही म्हटलं दाखवायचं म्हणून वरती पोलकं जेवढं शिवायचं ते. तर हे अस्तर आहे, तर मी अस्तरच पहिल्यांदा तयार करून घेतलेला आहे आणि मेन कापड आहे तो मी काही कटिंग केलेला नाही, जो लांबी आणि रुंदी आहे तीच तेवढी घेतलेली आहे. आणि तर त्याच्यामध्ये अस्तर जो तयार करून घेतलेला आहे तो असा पद्धतीनं अस्तर मेन कपड्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला एक्स्ट्रा पट्ट्या वगैरे काहीही लावत बसायचं नाही आहे, का तर कसं होतं त्याच्यामुळे खूप आणि अगदी छोटं असतं आणि शिवायला पण जास्त क्रिटिकल होतं, त्यामुळे इझिली अगदी पडदिशी कसं होईल आणि मुलांनाही इरिटेट होणार नाही, त्यांच्या स्किनला पण काही प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण जरासं शिवायचा प्रयत्न करायचा आहे. तर मी ह्या अशा पद्धतीने बघा हे शिवून घेऊन हे पुन्हा सगळे आकार सगळ्यात शेवटला कट करते की जेणेकरून हे जे आपलं जे शिलाईचं काम आहे ते आतल्या साईडला झाकून जाईल. तर गळ्याला फोल्ड करताना फोल्ड होत नाही, तर त्याच्यासाठी जरा बारीक बारीक कट मारायचे आहेत आणि अशा पद्धतीने बघा हे पलटून घ्यायचं आहे. आणि असं पलटून घेऊन आपण त्याला वरती जरासं मग इस्त्री फिरवून घेतली तरीसुद्धा चालेल किंवा हाताने आपण जरी प्लेन बसत असेल व्यवस्थित तर हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जसा पहिला भाग जसा मी तयार केला तसाच हा दुसराही भाग तयार करायचा आहे. तर माझं काय झालेलं आहे इथं थोडं पुढचा आणि मागचा गळा दोन्ही एक सहितच कट केलेला आहे आणि पाठीमागला गळा आम्हाला लहान पाहिजेल आहे, तर याच्यासाठी बघा एक ट्रिक आहे की जरासा वरती ठेवून कट करायचा आहे आणि पुन्हा नंतर सगळं शिवून झालं की गळा जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा शिवायचा आहे आणि पुन्हा राहिलेला आहे तो कट करून टाकायचा आहे. आणि ते पोलक्यामध्ये चालतं की बाबा पुढचा भाग जरासा वरती आला तरीसुद्धा चालून जातं. तर बघा मी जे मध्ये लाईन मारलेली आहे तिथंपर्यंत माझी गळ्याची उंची आहे, ते वरचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून टाकणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने जसं मगाशी केलं तसंच आताही तसंच करायचं आहे, एक्स्ट्रा काही पट्ट्या वगैरे लावायच्या नाही आहेत. तर हे असं शिवून घेऊनच करायचं आहे, म्हणजे आपलं कसं होतं मेन कपडा आणि अस्तर वेगळं वेगळं होत नाही आणि अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगनं काम होऊन जातं. तर ह्या अशा पद्धतीनं आपण इथंही असे कट मारून घेणार आहोत. आणि हे बघा मगाशी मी लाईन मारली होती ना तिथूनच ते कट करायचं, का तर मागल्या गळ्याची उंची मला थोडी कमी करायची आहे. तर आता इथं आपलं जो सेंटर आहे सेंटर काढायचा आहे आणि आपल्याला पाठीमागं बटन किंवा हुक काय लावायचं आहे, जेवढ्या अंतरावर लावायचं आहे तेवढं आखून घ्यायचं आहे आणि तिथंही असं शिवून घेऊन उलटंच करायचं आहे, जेणेकरून शिलाई आतल्या साईडला जाईल.
त्याच्यासाठी सुद्धा एक्स्ट्रा पट्ट्या वगैरे लावतात, तर एक्स्ट्रा पट्ट्या लावायच्या काहीही गरज नाही आहे. तर ह्या अशा पद्धतीनं अगदी सुपेरियर पद्धतीनं होऊन जातं. हा आता मागला भाग आहे अशा पद्धतीनं हा तयार झालेला आहे. पूर्णपणे त्याची शिलाई सगळी आतल्या साईडला जाते, कुठेही शिलाई शिल्लक राहत नाही. आता फक्त जी शिलाई राहणार आहे शिल्लक तर ती फक्त साईडची राहणार आहे, त्यालासुद्धा उलटं सुलटं करून शिवलं तरी चालतं. परंतु आपल्याला काय करायचं आहे, पोलक्याला खालच्या साईडला थोडंसं ड्रेससारखं कट असतं, त्यामुळं उलटी सुलटी शिलाई होत नाही. तुम्ही ओव्हरलॉक केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा आता गळ्याची सगळी शिलाई आत गेलेली आहे, जिथं आपण हुक बटन लावणार आहे तिथलीसुद्धा शिलाई आतल्या साईडला गेलेली आहे. तर हे प्लेन करून घ्यायचं आहे आणि आपण आपलं जे काही माप आहे पहिला भाग तयार केलेला आहे तर ते कट करायसाठी का तो मागं पुढं सुळसुळीत कपडा असला की सरकतो, तर तिथं आपण इथं असं पिन लावून घ्यायचे आहेत की जेणेकरून कपडा हलू नये आणि व्यवस्थित कट झाला पाहिजे. का तर दोन्ही भाग एकसारखे कट व्हायला हवेत ना, त्याच्यासाठी अशी टाचणी लावायची आहे. तर हा आपला पहिला भाग तयार आहे, तो मी त्या भागावर ठेवून आखून घेत आहे आणि तिथूनच मग पुन्हा आपल्याला कटिंग करायचं आहे, म्हणजे हा दुसरा भागही तयार होतो. तर बघा अशा पद्धतीने हा दुसराही भाग तयार झालेला आहे. तर आता दुसरा भाग आणि पहिला भाग काय करायचा आहे, सरळ सरळ बाजूनी ठेवायचा आहे आणि त्याला शिवून घ्यायचा आहे, जेणेकरून की अस्तर एका साईडला आणि मेन कपडा आहे तो एका साईडला असं करून आडवी शिवून घ्यायचा आहे की जेणेकरून काय होईल, ती शिलाई आत जाईल. तर हे पहिल्या साईड हे एका साईडचं झालेलं आहे, तसंच दुसऱ्या साईडचं हे आडं हे असं अशा पद्धतीनं हे शिवून घ्यायचं आहे. आणि हे शिवून घेतल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं होईल. माझा जरा धागा जरासा हे झालं, तुटायला लागलेला आहे, काही कळेना झालं, जरा कच्चा लागलेला आहे, त्यामुळे जरा सारखा तुटत आहे. तेव्हा दोन्हीही मी भागत इथं जोडून घेतलेले आहेत. आणि बघा कुठंही शिलाई बाहेर दिसत नाही, काही नाही, सगळी शिलाई आत जाते आणि याच्यामुळं खूप छान असं फिनिशिंग पण येतं आणि मुलांनाही इरिटेट करत नाही. तर आता आपलं हे पूर्ण मागचा पुढचा तयार झालेला आहे. तर ह्याला काय करायचं, आपल्याला काही बाही नाही आहे, लहान मुलगी आहे तर त्याच्यासाठी आपण फ्रिलची बाही तयार करणार होतो. तर फ्रिलची बाही तयार करताना काय करायचं आहे, उलट्या साईडनं कपडा शिवून घ्यायचा आहे, पट्टी तयार करून घ्यायची आहे की तिला सरळ करायची आहे आणि मग फ्रिल तयार करायची आहे, जेणेकरून फ्रिल लावल्यानंतर ना त्याचे धागे जास्त निघणार नाहीत. का तर कसं होतं, बाहीला फ्रिल लावताना बाहीचा आकार राऊंड आहे तो आणि राऊंड करून हे करणं जास्त कठीण होऊन जाईल तिथं, म्हणून मग फक्त फ्रिलच सरळ उलटी शिवून घ्यायची आणि पुन्हा तिला सरळ करायचे आहे. तर तुम्ही कुठल्याही तुमचं जे काही टूल असेल तुमच्याकडनं त्यांना तुम्ही असं हे सरळ करून घेता किंवा सुई किंवा धाग्यानं तुम्ही सरळ करून घेऊ शकतायसा. तर मी इथे यांना सरळ करून घेतलेलं आहे.
आणि अशा तऱ्हेने हे सरळ व्यवस्थित त्याची तोंड वगैरे काढून घ्यायचे आणि प्लेन करायचं आहे आणि त्याची फ्रिल तयार करायची आहे. आणि आपण फ्रिल पण अशा पद्धतीनं तयार करायचे की आपल्याला पूर्णपणे त्या बाहीला पुढच्या आणि मागच्या दोन्ही भागाला पुरेल अशी फ्रिल तयार करायची आहे. त्या पद्धतीनंच आपण कपडा घ्यायचा आहे. कुणाला जास्त बारीक आवडते, कुणाला मोठे आवडते, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार फ्रिल तुम्ही तयार करून घेऊ शकता. शक्यतो करून ट्रॅडिशनल जे काठपदरचे परकर पोलक असतात त्यांना जास्त मोठी फ्रिल चांगली दिसतच नाही. जास्तीत जास्त 1.25 ते 1.5 इंचच फ्रिल चांगली दिसते, त्याच्यापेक्षा जास्त फ्रिल चांगली दिसत नाही. त्यामुळे लहान मुलींना लावताना शक्यतो 1-1.5 इंचाच्या ह्याच्यामध्येच लावायचे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने हे माप येते का बघायचं आणि दुसरं पण त्याची फ्रिल तयार करून घ्यायची आहेत. मी दोन्ही अशा फ्रिल तयार करून दिलेल्या आहेत. बघा, ह्या फ्रिलचं पण फिनिशिंग किती छान येते, त्याला कुठेही धागे वगैरे कुठंच धागे दिसत नाही आहेत. हे अशा पद्धतीनं दोन्ही फ्रिल तयार करून इथं घ्यायच्या आहेत. आणि आधी आपण बघायचं आहे की दोन्ही बरोबर मापाच्या झालेल्या आहेत का. दोन्ही मापाच्या झाल्या असल्या तर ह्या अशा पद्धतीने ह्या लावून घ्यायच्या आहेत. आता फ्रिलचाही धागा आपला सगळा कपडा आतल्या साईडला गेलेला आहे, त्याचे दोरे वगैरे काहीच बाहेर येत नाही आहेत आणि ते काही टोचणारही नाही आहेत. हे अशा पद्धतीने इथं आपण इथं लावून घेणार आहोत. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कशा वाटलेत, आवडले तर खरंच नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. का तर तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ लाईक करत नाही, शेअर करत नाही तोपर्यंत एक छान छान कमेंट करा, म्हणजे जेणेकरून आम्हालाही नवनवीन व्हिडिओ बनवताना छान असं एक प्रेरणा पण भेटते की व्हिडिओ बनवले पाहिजेत. अशा पद्धतीने बघा, इथं मी दुसरी बाजूची मी फ्रिल लावून तयार करून घेते. त्यामुळे नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की कसं वाटले तुम्हाला व्हिडिओ. अरे वा, ही आता पहिली सिंगल शिलाई झालेली आहे, तर डबल शिलाई करताना आतल्या साईडला त्याचा कपडा टाकलायचा आणि वरून दापटीप द्यायची की जेणेकरून जे काही बाहीचा जो मुंड्याचा जो दोरा असेल किंवा कपडा असेल तर तो त्याच्यामध्ये झाकून जाईल. तर अशा पद्धतीने हे फ्रिल लावून घ्यायचे आहे. बघा किती छान आणि सुंदर असं फिनिशिंग येतं आहे त्याला. तर अशा पद्धतीने हे कंप्लीट होतं आहे. आणि पुन्हा आता सगळ्यात शेवट फायनली म्हटलं तर हेच एवढं कपडा बाहेर दिसतो कमरेच्या साईडचा, हाही हो झाला असता, परंतु साईडला कसं होतं थोडंसं कट मारावा लागतो, तर त्याशिवाय पोलक्याचा असं आकार चांगला दिसत नाही. त्यामुळे सेंटर काढून असं दोन्ही साईडचं आपलं जे काय माप आहे त्या मापाने इथं फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि राहिलेल्या कपड्याला आपण ओव्हरलॉक वगैरे केलं तरीसुद्धा चालतं आहे. ओव्हरलॉकमध्ये ते कपडा आहे, ते जे धागे वगैरे आहेत ते झाकून जातील. तर आणि हे साईडला चाक बनवायचं आहे, जसं आपण ड्रेसला बनवतो त्या पद्धतीने हे चाक बनवून घ्यायचं आहे. बघा मी ते ह्या असे जसं ड्रेसला बनवतात तसं त्यामुळं काय होतं, असं पोलक्याला चांगलं छान असं फिनिशिंग येतं आणि दिसायलाही छान दिसतं. तर हे असं अशा पद्धतीने हे चाक बनवून घ्यायचं आहे. आता एका साईडला झालेलं आहे, तसंच दुसऱ्या साईडलाही आपण जो काही माप आपण मगाशी आखलेला आहे त्या मापानेच आपण फिटिंग करून घ्यायचं आहे आणि तिथं चाक बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खूप छान आणि सुंदर पद्धतीने असं परकर पोलकं अगदी इझिली आणि अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा हे तयार होतं म्हटलं तरीसुद्धा चालेल, असं जास्त वेळ. आता गौरी गणपती तर आलेले आहे, त्यामुळे गौरी गणपतीसाठी स्पेशल लहान मुलगी आहे. आणि लहान मुली कसं होतं, सगळ्याच मापाने एकसारख्याच असतात, त्यामुळे जरासं दिसायला ते जरासं असं लांबी आणि रुंदी जास्त असं काही वेगळं वेगळं काही वाटत नाही आहे, का तर त्यांचं बॉडी फिटिंग हे एकसारखंच असतं, त्यांच्यामध्ये काही कमी जास्त वगैरे असं काही नाही, त्यामुळं एकसारखंच दिसतं दिसायला. तर या अशा पद्धतीने राहिलेले धागे वगैरे कट करून टाकायचे आहेत आणि असं छान पद्धतीने हे इकडला पण आपण हा चाक करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे कंप्लीट होतं. हे जे काही राहिलेले धागे वगैरे आहेत ते सगळं कट करून वगैरे सगळे टाकायचे आहेत. हे पहा किती छान आणि सुंदर पद्धतीने असं झालेलं आहे. आणि पाठीमागं काय करायचं आपल्याला बटन लावण्यासाठी तर काच वगैरे काही करायचं नाही किंवा कुठंही प्लेट वगैरे टाकायची नाही, का तर दिसायला लहान मुलांचा कपडा हा एकसारखाच दिसतो, त्यामुळे प्लेट्स वगैरे काहीही टाकायच्या नाही आहेत. आणि पाठीमागं काय करायचं आहे, काच करायचं नाही आहे. मेन मुद्दा हा आहे की लहान मुलांच्या याला काच वगैरे करायचं नाही, बटन लावायचं, परंतु काचसाठी काय करायचं आहे, कपड्याची नॉट तयार करायची आहे बारीक आणि तेही उलटी करून घ्यायची आहे नॉट, आणि उलटी करून मग पुन्हा त्याचं आपण काच तयार करायचा आहे की जेणेकरून बटन त्याच्यामध्ये बसलं पाहिजे, एवढं बारीक असा नॉट त्याचा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा नॉट लावून घ्यायचा आहे की जेणेकरून बटन लावल्यानंतर त्याच्यामध्ये बसून जाईल. हे पहा परकर पोलकं किती छान पद्धतीने तयार झालेलं आहे. पोलकं काय तुम्हाला माहितीच आहे का, मग अगदी इझिली होऊन जातं. आणि त्याच्यावरती आपल्याला हे लहान जे आहे ब्लाऊजवरती तर ते अगदी अशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता आणि गौरी गणपती तुम्ही चांगलं स्पेशल साजरी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.